नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. देवेंद्र फडणवीसांना नागपूरमध्येच मोठा धक्का बसलेला आहे. महायुतीमध्ये जागा वाटपावरून येथे संघर्ष निर्माण झालेला आहे. नेमकं काय बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. येत्या काही दिवसांमध्ये राज्यामध्ये निवडणूक घोषित होणार आहे आणि त्या दृष्टीने महाविकास आघाडी आणि महायुतीचे नेते जागा वाटपात चर्चा करत आहे. अनेक जागांवरून संघर्ष सुद्धा निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये नाराज आणि इच्छुक नेते पक्ष बदलताना सुद्धा दिसत आहे. आणि या सर्व घडामोडी दरम्यान आता नागपूरमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. कृष्णा खोपडे सलग तीन वेळेस नागपूर पूर्वमधून भाजपचे आमदार आहेत, परंतु आता त्यांच्या विरोधात आव्हान निर्माण झालं आहे. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेते आबा पांडे येथून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत आणि त्यांनी या जागेवरती दावा केला आहे. मागच्या पाच वर्षात मी इथं तयारी केलेली आहे, त्यामुळे या जागेची मागणी मी अजितदादांना केलेली आहे आणि जर मला ही जागा मिळाली नाही तरी सुद्धा मी अजितदादांचं ऐकणार नाही, मी माझ्या पद्धतीने लढणार असं ते म्हणाले आहेत. नागपूर पूर्व हा भाजपसाठी एक महत्वाचा मतदारसंघ आहे. मागच्या वेळेस थोड्या फरकाने काँग्रेसच्या उमेदवाराचा इथे पराभव झाला होता आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आबा पांडे जर काँग्रेसकडे गेले तर भाजप पुढे एक मोठं आव्हान उभं राहणार आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.